नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या वर्धापन दिनानिमित्त मित्रांनो शिक्षक भरतीचे म्हणजे TET आणि CTETच्या बॅचवरती मित्रांनो तुम्हाला सगळ्या विद्यार्थी मित्रांना खास ऑफर लक्षात घ्या. या ऑफर नेमक्या काय आहेत, कोणत्या बॅचवरती काय सध्या सेल चालू आहे समजून घेऊया मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती बघा, जे फ्रेश नॉर्मल विद्यार्थी आहेत अशा लोकांसाठी आपण द्रोणा बॅच 7.0 सुरू केलेली. खास TET 2025 ची जी तुमची आता 23 नोव्हेंबरला एक्झाम होते, या एक्झामला टार्गेट असणारी मित्रांनो ही बॅच तुमची असणार आहे. या बॅचवरती सध्या इग्नाइटच्या वर्धापन दिनानिमित्त पेपर 1 ची जर का तुम्ही बॅच घेतली तर ही बॅच तुम्हाला फक्त 2100 रुपयामध्ये उपलब्ध आहे. याच्यामध्ये GST तुमचा इन्क्लूड केलेला आहे, लक्षात घ्या. ओके, आणि पेपर 2 ची जर स्वतंत्र बॅच घेतली त्याच्यामध्ये तुमचं सामाजिक शास्त्र असेल, सायन्स आहे बघा, दोन्ही तुमचं त्याच्यामध्ये समावेश आहे. तुम्हाला जो विषय बघायचा तो विषय तुम्ही पेपर 2 मध्ये बघू शकता. तर त्याची पण बॅच तुम्हाला 2100 रुपयात उपलब्ध आहे आपल्या इग्नाइटच्या ॲपवरती. आणि पेपर 1 + 2 असा दोघांचा कॉम्बो तुम्हाला 2500 रुपयात मित्रांनो उपलब्ध आहे. याच्या GST देखील तुम्हाला इन्क्लूड आहे. आणि या बॅचमध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन वगैरे भेटणार आहेतच, परंतु त्या लाईव्ह सेशनच्या तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये आपण नोट्स देखील उपलब्ध करून देतो. आणि ज्या टॉपिकचं तुम्हाला लाईव्ह लेक्चर भेटतं त्याच्या topic wise test, subject wise test, full length test आणि सगळ्या अशा टोटल तुमच्या 340 प्लस टेस्ट तुम्हाला आपण या बॅचमध्ये उपलब्ध करून देतोय. आणि मित्रांनो, जे आपले इग्नाइट अकॅडमीचे ओल्ड स्टुडंट बघा की ज्यांनी कोणी TET ची बॅच घेतली असेल, CTET ची बॅच घेतली असेल, TET ची बॅच घेतली असेल किंवा केंद्र प्रमुखची बॅच घेतली असेल, अशा विद्यार्थ्यांना अजून 50% ऑफ लक्षात ठेवा. म्हणजे 2100 वर 50% म्हणजे 1050 रुपयात तुम्हाला कोर्स हा उपलब्ध होते. पण त्यासाठी तुम्हाला ओल्ड स्टुडंट हा कुपन कोड पेमेंट करताना अप्लाय करायचा, लक्षात घ्या. मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक निकाल हा इग्नाइट अकॅडमीचा असतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप सारे कॉल्स मॅसेज मुलांचे येत आहेत. म्हणून मी हा व्हिडिओ बनवते की जेणेकरून तुम्हाला आपल्या बॅचेस बद्दल, या ऑफर बद्दल पूर्णपणे माहिती मिळेल. ओके, अगदी सोपी गोष्ट आहे. ही आहे आपली नॉर्मल स्टुडंटसाठी असणारी बॅच. ओके, आता या बॅचचा टायमिंग काय असतं तुम्हाला, ही 17 सप्टेंबर पासून बॅच सुरू होते, पण ही नॉर्मल बॅच आपली सकाळी 11 ते संध्याकाळचे 6 वाजेपर्यंत तुमच्या बॅचचा हा टायमिंग असणार आहे. दुसरी जी बॅच आहे फक्त शिक्षक मित्रांसाठी बघा, म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये इग्नाइट अकॅडमी अशी एकमेव अकॅडमी आहे की पूर्णपणे फक्त आणि फक्त शिक्षकांसाठी, लक्षात ठेवा, पूर्णपणे शिक्षकांसाठी, जे सेवेमध्ये रुजू असेल अशाच लोकांसाठी आपण ही बॅच सुरू केलेली. ओके, या बॅच वरती सुद्धा तुम्हाला इग्नाइटच्या वर्धापन दिनानिमित्त खास ऑफर सुरू आहे. या ऑफरचा सर्व महाराष्ट्रातील शिक्षक मित्रांनी फायदा घ्यायचा आहे. ही बॅच तुम्हाला पेपर 1 2100 रुपये मध्ये उपलब्ध आहे, पेपर 2 पण तुम्हाला 2100 मध्ये, पेपर 1 + 2 चा कॉम्बो तुम्हाला 2500 मध्ये. आणि जर तुम्ही यदा कदाचित मित्रांनो TET ची, CTET ची, TET, केंद्र ओल्ड आपल्या बॅचचे स्टुडंट असाल तर तुम्हाला ओल्ड स्टुडंट हा कुपन कोड अप्लाय केला पेमेंट करताना तर तुम्हाला 50% अजून सूट भेटणार आहे. आणि या बॅचचं खास वैशिष्ट्य असं, ही बॅच तुमच्या सगळ्यांच्या जॉबचा विचार करून, तुमच्या बुद्धीचा, तुमच्या अंडरस्टँडिंगचा, सगळ्या गोष्टींचा विचार करून ही आपण बॅच आचार्य 1.0 डिझाईन केली. या बॅचचा लाईव्ह लेक्चर टायमिंग हा 6 ते 10 मध्ये असेल. जरी तुमच्याकडून लाईव्ह लेक्चर मिस झालं त्याची रेकॉर्डिंग तुम्हाला उपलब्ध असते, त्याच्यामुळे जास्त लोड घ्यायचं कारण नाहीये. टेस्ट भेटणारे, PDF format notes भेटणारे, तुम्हाला सगळा हा पसारा जमवण्यामागे खूप काही वेळ जातो. त्याच्यामुळे तुम्हाला 2100 रुपये 2500 रुपयाच्या आसपास तुम्हाला सगळा कॉम्बो एकाच छताखाली तुम्हाला नोट्स भेटतात, लाईव्ह लेक्चर भेटतात, तुम्हाला टेस्ट भेटतात, कुठेच काही बघायची गरज नाही. फॉर्म भरण्यापासून निकाल लागेपर्यंत सगळ्या प्रोसेसच्या PDF notes वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो बॅचमध्ये आपण उपलब्ध करून देतोय. या बॅचमध्ये तुम्हाला ही पॉवरफुल टीम तुम्हाला गायडन्स करण्यासाठी देखील उपलब्ध आहे. आता काही शिक्षक मित्रांचं म्हणणं आहे की सर आम्हाला TET आणि CTET दोघांची कॉम्बो बॅच पाहिजे, तर ती सुद्धा आपल्या इथं उपलब्ध आहे. याच्यामध्ये तुम्हाला 3499 रुपयात ही बॅच उपलब्ध आहे. तुमची TET असो CTET असो असा दोन्हींचा पूर्ण अभ्यासक्रम आपण ह्या बॅचमध्ये उपलब्ध करून दिलाय. 500 प्लस टेस्ट सुद्धा तुम्हाला ह्या बॅचमध्ये भेटतात. म्हणजे ही सुद्धा तुम्हाला CTET आणि TET दोघांची तयारी तुम्हाला ह्या बॅचमध्ये आपण करून घेत असतो. या बॅचेसचा फायदा नक्की घ्या. इग्नाइटच्या वर्धापन दिनानिमित्त सध्या ह्या ऑफर सुरू आहेत. ओके, या ऑफरचा सर्व शिक्षक मित्रांनी फायदा घ्यायचा. जर तुम्हाला आपली इग्नाइटची पुस्तकं लागली, बालमानसशास्त्र, पेपर 2, पेपर 1 आणि सक्सेस मास्टर ही चारही पुस्तकं तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवर उपलब्ध आहे. खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी आपल्या ॲप्लिकेशनची लिंक टाकली, त्याच्यावर जाऊन तुम्ही मित्रांनो हे ॲप डाउनलोड करून आपल्या ह्या सगळ्या संधीचा फायदा तुम्ही सगळे शिक्षक मित्र घेऊ शकतात. काही मदत लागली तर नक्की कॉल करा, परंतु लक्षात घ्या, मला वाटतं याच्यामध्ये तुम्हाला काही आता अडचण राहिली नसेल. फक्त ॲप डाउनलोड करायचं, TETच्या कॅटेगरीमध्ये जायचं आणि जो कोर्स पाहिजे तो कोर्स डायरेक्ट परचेस करा. कंटेंटमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसायला सुरुवात होऊन जाईल. ओके, सर्व शिक्षक मित्रांना मी आव्हान करतो की वर्धापन दिनाच्या ऑफरचा फायदा घ्या आणि आपल्या ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील शेअर करा. भेटूयात पुढच्या छान नवीन अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.